Hi friend.
Hi friend, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण तुम्ही? मस्त राहा, मजेत राहा. मीही मस्त आहे. आमची पिहू ही झंगापांगा आहे. <laughs> हां, तर कोणी कोणी काय काय म्हणतं की हिरव्या बांगड्या घातल्यानंतर म्हणजे बाहेर वासा लागतो किंवा भूत लागतं असं म्हणतात.
हाय.
बाहेर आपण फिरायला गेल्यानंतर लागतं असं म्हणतात, किंवा केस रिकामे सोडल्यानंतर, असे केस रिकामे सोडल्यानंतरही भूत लागतं म्हणतात, त्याला बांधून पॅक ठेवायचं असं म्हणतात.
माझे पण मम्मी मम्मी
आता हिरव्या बांगड्या तर मला भरपूर आवडतं बघा, असं एवढं भरले हिरव्या बांगड्याने.
लिस्पीट पण आहे त्यात.
लाल पण आहेत त्याच्यामध्ये, पण कोणाकोणासाठी काय काय कलर ना लकी असतो, त्याच्यामुळं ते घालावेसे वाटतात. मला असं वाटतं माझ्यासाठी हिरवा कलर लकी आहे, त्याच्यामुळे मी ही हा कलर मला फार आवडतो आणि साडी हिरव्या कलरची खूप आवडते.
हे बघा, इस्पीट आहे हे.
आणि कोण कोण असं म्हणतात की हिरवा कलर घातल्यानं, मी घातल्या होत्या, घालत होते पहिल्या बांगड्या, आता सध्या घालत नाही, तरीही गोट घातलेत मी हिरव्या कलरच्या.
मम्मी.
तर असं म्हणतात की बाहेर फिरायला गेल्यानंतर हे भूत लागतं हिरव्या बांगड्या घातल्या. आता ते हिरव्या बांगड्या घालू नये किंवा घालावे आणि रिकामी केस सोडल्यानंतर बाहेर वासा लागतो किंवा भूत लागतं असं म्हणतात. ते कितपत म्हणजे बरोबर आहे किंवा चुकीचं आहे ते काय मला माहीत नाही. अंधश्रद्धा किंवा श्रद्धा काय माहीत नाही, पण आपलं सांगितले सांगितलंय ना पूर्वजांनी आपल्याला की बाबा असतात म्हणल्यावर मग फक्त ऐकायचं आपलं. हो बरोबर, काढून ठेवले लगेच मी गोट घातले, ऐकायचं. मग जे सांगतेत ना महिला वयस्कर बायका हे काही सांगतेत अशा अशा पद्धतीने असं होतं तसं होतं सांगतात, भूत लागतं, असं करायला पाहिजे, मग ते ऐकायचं. ऐकायला काय हरकत आहे आपल्याला. आपल्या पूर्वीच्या काळी आजोब आजोबाचे वडील पंजोबा होते, आपण तर बघितलं नाही पण होते, होते ही खरी गोष्ट आहे. तसंच त्याप्रमाणे ही ही होते म्हणायचं. चला खरं तुमच्यासारखं आणि ऐकायचं बस.